अभिनेत्रीने केला मोठा खुलासा, मालिकेच्या सेटवर नक्की काय झालं? झी मराठी वाहिनीवरील अनेक गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे khulta kali khulena. या मालिकेचं शीर्षक गीत आजही प्रचंड लोकप्रिय आहे. नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीमध्ये mayuri deshmukh आणि ompraksh shinde यांनी एक किस्सा आपल्या चाहत्यांसोबत शेअर केला आहे. mayuri आणि ओमप्रकाश मेकअप रूममध्ये एका रोमॅन्टिक गाण्याची प्रॅक्टिस करत होते आणि ओमप्रकाशचा कान तिच्या कानाला लागतो तेव्हा तिला असं वाटतं की त्यांनी मला किस केलंय. ती खाडकन त्याच्या कानाखाली वाजवते. त्यावर स्पष्टीकरण देत नंतर mayuri म्हणाली, माझं असं होतं की मी सुरुवातीला नमस्कार करते, मी हाय हॅलो देखील लवकर करत नाही, मिठी तर फार दूरची गोष्ट आहे आणि आम्ही आमच्या गाण्याची प्रॅक्टिस करत होतो. त्याचा कान मला लागल्यामुळे मला असं वाटतं की तो खूप मॉडर्न आहे, त्यामुळे मी त्याच्या कानाखाली मारली. पण नंतर मालिका दरम्यान त्या दोघांची खूप चांगली मैत्री झाली आणि आता देखील ते दोघं एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. मालिकेचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.